कपडे फाडले, केक कापला आणि मित्रांना पार्टी देखील दिली. महिलेनं असा काही घटस्फोट साजरा केलेला आहे जे पाहिल्यानंतर तुम्हाला देखील आश्चर्याचा धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. सध्या घटस्फोटाचा उत्सव साजरा करण्याचा नवीनच ट्रेंड जोराजोरात सुरू झालेला आहे, जिथे लोक त्यांचा घटस्फोट साजरा करण्याचा प्रयत्न करत असतात आणि सोशल मीडियावरती असे अनेक व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील, ज्यामध्ये घटस्फोटानंतर महिला आनंद साजरा करताना दिसत आहेत. या ट्रेंडचा प्रचार करत अलीकडे असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात viral होत आहे, ज्यामध्ये एक महिला तिच्या लग्नाचा शेवट साजरा करत आहे. व्हिडिओमध्ये ती पार्टी एन्जॉय करताना दिसते. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, महिला हॅप्पी devorce लिहिलेला केक कापते. ज्या ठिकाणी महिला केक कापते त्यामागे हॅप्पी devorce असं लिहिलेलं बॅनर देखील तुम्हाला पाहायला मिळते. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, ही केवळ केक कापून महिलेला आनंद मिळालेला नाही, तर तिने तिच्या लग्नाचा ड्रेस देखील कात्रीने कापलेला आहे आणि तिचे लग्नाचे फोटो देखील फाडलेले आहेत आणि हे सर्व करताना तिला खूप आनंद झालेला आहे. त्याचा आनंद तिच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे पाहायला मिळतोय. 2020मध्ये या महिलेचं लग्न झालं होतं आणि लग्नाच्या 4 वर्षानंतर 2024मध्ये घटस्फोट झाल्याचं नमूद केलेलं आहे. हा viral video होताच लोकांकडून अनेक कमेंट्स देखील येऊ लागलेले आहेत, ज्यामध्ये अनेक लोकांनी कमेंट्स करताना म्हटलेलं आहे, जर या महिलेनं खराब नातेसंबंधातून मुक्ती मिळवली असेल तर सेलिब्रेशन करण्यासारखं आहेच. तर अनेक लोकांनी अशा सेलिब्रेशनबद्दल चिंता व्यक्त केलेली आहे, कारण अशामुळे देशात घटस्फोटाचं प्रमाण वाढत जाईल. हा व्हिडिओ नेमका कुठला हे मात्र अद्याप समजू शकलेला नाही. बहुतेक हा व्हिडिओ विदेशातील असावा. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतं नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया द्या आणि आपल्या SS Marathi news या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.